सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत आपल्या सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी नाथा सांग मंडप डेकोरेशन विसापूर यांच्याशी संपर्क साधा योग्य दर व विनम्र सेवा हीच आमचे खास वैशिष्ट्य संपर्क नाथा मंडप डेकोरेशन विसापूर तालुका तासगाव जिल्हा सांगली मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस चौऱ्याण्णव त्रेचाळीस नमस्कार मी डॉक्टर सौरभ पटवर्धन आणि मी आत्ता बोलतो आहे स्पेनमधून जिथे ही युरोपियन कॉन्फरन्स सध्या होत आहे आणि तिथे मी काही व्हिडिओज प्रेझेंट करणार आहे पण या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगणार आहे की ज्यावेळी मी या कॉन्फरन्समध्ये येतो आणि माझे बरेच मित्र बाहेरच्या देशात आहेत जे खूप चांगले नेत्रतज्ञ आहेत स्पेशालिस्ट आहेत आणि त्यांना ज्यावेळी मी सांगतो की आमच्या भागामध्ये किंवा आमच्या देशात असे प्रकार होतात की ज्याच्यामध्ये डॉल्बी सिस्टीमचा वापर होतो तसंच त्याबरोबर लेझर्सचा वापर होतो ते सुद्धा मिरवणुकीमध्ये आपल्या गणपती उत्सवामध्ये सुद्धा इतर उत्सवात सुद्धा आणि हे लेझर्स आपल्या डोळ्याला घातक असतात म्हणजे आम आमच्याकडे असे बरेच पेशंट येतात अगदी तरुण मुलं येतात ज्यांच्या पडद्याला ह्या लेझरमुळे छिद्रं पडलेली ले असतात ब्लिडिंग झालेलं असतं आणि काही लोकांची दृष्टीही आयुष्यभरासाठी कमी होते त्यामुळे अशा गोष्टी सांगितल्यावर म्हणतात की अशा गोष्टींना तुमचे गव्हर्नमेंट कशी काय परवानगी देते किंवा तुमचे लोक असे कसे काय वापरतात जे सामान्य लोकांना त्रासदायक आहेत आणि त्यांना कळतही नाही की याचे धोके किती आहेत तर यामुळे माझं सगळ्यांनाच आवाहन आहे की अशा लेझर लाईटचा वापर तुम्ही मिरवणुकीत किंवा पार्टीच्या जागी करू नका आणि तसंच जे लोक वापरत असतील त्यांनाही याविषयी जागृती निर्माण करा की या गोष्टीनं कुणालाही फायदा होणार नाहीये आणि त्यामुळे नुकसानच होईल धन्यवाद देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि राहा अपडेट